सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
मी राजेश केशवराव बोरकर राहणार कोयाळी तालुका रिसोड जिल्हा वाशिम.
ओके. तुमचा हा चण्याचा प्लॉट आहे. बरोबर. कोणती व्हरायटी?
हे Kanchan P D K V Kanchan.
Okay. आता हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा म्हणजे याचा लागवड पंधरा अकरा दोन हजार चोवीसची.
पंधरा अकरा. ओके. तुम्ही याला कुठली खतं दिली?
याला एस एस एम दिलेली.
तेवीस नोव्हेंबरला तुम्ही एस एस एन दाणेदार खतं दिली वैदिकची.
हा. वेज.
त्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवलेला दिसला?
तर ॲप्रॉक्झिमेट समजा दहा बारा दिवसाच्या नंतर त्याच्यातले फुटवे आणि वाढ मला म्हणजे लक्षणीय वाटले त्याच्यातले. म्हणजे थोडंफार ऑब्झर्विंग वाटलं की बुवा याच्यात काहीतरी आहे चेंज.
बरोबर. हां हां हां.
कारण मी ही मागच्या वर्षी पण ही व्हेरायटी घेतली होती.
हो.
पण त्यापेक्षा हे व्यवस्थित वाटलं मला म्हणजे खत दिल्यानंतर.
या वर्षी जास्त फुटवा दिसतोय तिचा.
हा.
वाढ चांगली दिसते.
आणि वाढ पण चांगली दिसते.
ओके. आता साधारणतः याला किती दिवस झाले असतील या प्लॉटला?
पंधरा अकरापासून पकडा ना आता समजा अडीच.
पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर एक महिना.
हां.
पंधरा डिसेंबरपासून आताची अठ्ठावीस तारीख आहे ना?
ते तीस संध्याकाळी पंचेचाळीस दिवस.
पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे.
हां.
तर ह्या स्टेजला बाकी इतर शेतकऱ्यांच्या अं, चण्याची काय परिस्थिती आहे?
शेणा तर आता प्रत्येकाचा समजा आहेच पण जे फुलं आणि जे ब्रँचिंग दिसते तर एवढं दिसत नाही त्याच्यामध्ये.
हो. हां हां. ह्या प्रमाणात फुटवा आणि ब्रांचिंग नाही आहे.
दिसत नाही.
बरोबर. याला फवारण्या पण तुमच्या दुसऱ्या काही जास्त झालेल्या नाही बरोबर.
नाही एकच फवारणी
हो. पण आत्ताची जी कंडिशन आपण पाहतोय तर ब्रांचेस वगैरे चांगले.
खूप चांगलं.
समाधानकारक रिझल्ट आहे.
समाधान.
तुम्ही चना दरवर्षी घेतात त्यापेक्षा यावर्षी चांगला वाटतोय.
चांगलं वाटतो आहे.
ओके. तर तुम्ही एकंदरीत ते जे एस एस एम खत वापरलं त्याच्याविषयी काय सांगाल शेतकरी मित्रांना?
नाही एस एस एम म्हणजे खरोखर जे तुम्ही समजा सांगता तशाच टाईपचं आहे ते.
हां. बरोबर. जे तुम्ही रिझल्ट व्हिडिओ पाहिले त्या पद्धतीत तुमच्या शेतावर दिसले.
हो.
बरोबर. तुम्ही ह्या भागातले एक प्रयोगशील शेतकरी आहात.
हो.
तर तुम्ही पहिले स्वतःच्या शेतावर प्रयोग केला.
नाही मी स्वतः प्रयोग करतो आणि मला जर त्याच्यामध्ये काही तथ्य वाटलं तरच मी त्याच्याबद्दल लोकांना सांगतो कारण माझ्यामुळं कोणी फसवलं जाऊ नये.
हां. हां. बरोबर आहे ना. आधी आपण करून पाहायचं मग लोकांना सांगायचं.
लोकांना सांगतो.
आता तुम्ही जो प्रयोग केलाय त्याविषयी काय वाटतंय तुम्हाला?
नाही मला असं वाटतं मी जे समजा त्या मागची जी इन्व्हेस्टमेंट केली खर्च केला तर त्याचं सार्थ होताना दिसत आहे मला त्याच्यामध्ये.
हां हां. बरोबर. बरोबर. आणि तुमच्या मजुराकडनं एक एकरचा डोस किती एकरला गेलाय?
ती माझ्या मजुराची चूक आणि माझी चूक कारण का माझ्या कामाचे माझं कसं मेडिकलचं होलसेल आहे तर त्यामुळं मी इथं वेळ तेवढा देऊ शकलो नाही त्याला.
हो हो. बरोबर.
तर त्याला ते म्हणजे अर्ध्याच याच्यात टाकायला सांगितलं होतं मी त्यांनी पूर्ण तीन एकरात टाकून दिलं ते.
हां. एक एकरचा डोस तीन एकरला.
तीन एकरात टाकलं.
तरी पण रिझल्ट रिझल्ट दिसतोय.
दिसतोय. हां.
पण तो हा रिझल्ट जो आहे तो आम्हाला पन्नासच टक्के दिसतोय. आम्हाला शंभर टक्के रिझल्ट पाहिजे होता.
नाही पण माझ्या मताने कसं आहे तुमच्यासाठी तो पन्नास टक्के असेल पण माझ्यासाठी शंभर टक्के आहे.
हो. हो. बरोबर.
हां.
<laughs> म्हणजे एकंदरीत जे खतं वगैरे वापरले त्याच्याविषयी तुम्ही समाधानी आहात?
नाही समाधान
ओके. इतर खतं वापरण्यापेक्षा हे खतं वापरले पाहिजे की नाही?
वापरायलाच पाहिजे.
बरोबर.
आणि सर एक हरभऱ्यात एक विशेष बाब असते आता आम्ही रस्त्यात पाहिलं आहे की बुरशीचा खूप प्रॉब्लेम असतो.
हो.
हो.
अं, मर खूप दिसते तुम्हाला पिवळे झाडं दिसतात.
मर रोग हां.
हो.
आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये जर पाहिलं आपण जर पूर्ण प्लॉटमध्ये जर पाहिलं एकही झाड पिवळं नाही.
हो. हं. नाही.
किंवा मर हा नाहीच आहे आपल्या प्लॉटमध्ये असं म्हटलं हरकत नाही.
हं. नाही याच्यात नॅचरल ग्रीनरी आहे.
ग्रीनरी भरपूर आहे.
हां.
हे बघा ना तुम्ही पानं वगैरे बघा पूर्ण प्लॉट एकदम असा एकदम फ्रेश दिसतोय चमकतोय.
हो.
म्हणजे आपण जो ह्युमस गोल्ड आता इथं वापरलेला आहे
कुठं
हो.
ह्युमस गोल्डमध्ये ॲक्च्युली काय आहे सॉईल चार्जर एनर्जी बूस्टर आणि डिसीज फायटर या तिघांचं कॉम्बिनेशन असल्यामुळं आपल्याला इथं उदळ कुठंच दिसत नाही.
नाही.
है ना मरीचा एकही झाड इथं दिसत नाही. बरोबर. एकंदरीत तुम्हाला अं, मरीविषयी किंवा मग झाडांविषयी काय वाटतं
नाही मला तर याच्यात म्हणजे समजा मरीचं प्रमाण दिसते ते तर कमीच आहे त्याच्यात काही अडचण नाही. पण ॲक्च्युली म्हणजे हे जे वाण आहे या वाणात थोडीशी मर पण कमी आहे.
कमी.
पण हा जर प्रयोग मी समजा ज्या की समजा ब्याण्णव अठरा जी व्हेरायटी आहे त्यात जर केला असता तर मला असं वाटतं मी आणखीन तुम्हाला म्हणजे याच्यापेक्षा ॲडिशनल सांगू शकलो असतं.
Result सांगू शकले.
बरोबर.
बरोबर. पण एकंदरीत ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठंच मर वगैरे दिसत नाही किंवा पिवळेपणा ओके फांदी मर वगैरे तसं काहीच नाही.
नाही नाही. नाहीच आहे. आता ती जी बॅक साईड आहे तर तिथं आमचं पाण्याचं आउटलेट आहे.
हां.
तर त्याच्यातून चुकून म्हणजे ते कॉक सुरू राहिला.
बरोबर तिकडचं हां हां हां.
तर पाणी हरभऱ्याचं असं सेन्सिटिव्ह पीक आहे की बा तिथं पाणी जमा झालं ते मरतेच.
हो हो.
मरतच बरोबर.
पण तिथे आणखीनही म्हणजे मर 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 लागलेली नाही. जे पोल दिसते की नाही त्या पोलच्या साईडने.
हो हो हो. जास्त पाणी होऊनही मर नाही.
नाही.
तर ह्या क्षेत्रावरती तुमच्या मजुराकडनं जास्त पाणी झालं होतं.
हो.
किती पाणी होतं इथं?
हे याच्यात पूर्ण म्हणजे आपल्या घोट्यापर्यंत पाणी होतं.
इथपर्यंत.
हां. नाही इथपर्यंत पाणी होतं.
बापरे. हा म्हणजे खाली गोट्यापर्यंत.
हं, हं.
तर अं, हे चना पीक खूप सेन्सिटिव्ह असतं पाण्याला.
बिलकुल बिलकुल.
मरून जातं ते पूर्णपणे.
हे इथं राहायलाच नव्हतं पाहिजे.
काहीच राहायला नव्हतं पाहिजे.
काहीच नव्हतं राहायला पाहिजे. मी तर म्हणजे त्या मजुराला काय बोललो असेल माझं मला माहिती आहे. की बाबा तू हे आता माझं सर्व नुकसान केलं या याचं
बिचारा. हो. हो हो.
हम्म पाण्यामुळं.
पाण्यामुळे.
आता हे जाईल असं वाटत होतं तेव्हा.
हां.
बर.
की बा तर इथे एकही झाड राहणार नाही तर पूर्ण काळं होऊन जाईल.
बरोबर.
पण अं, याच्यात म्हणजे ते झाड तर गेलं नाही.
हम्म.
त्याचे फुलं वगैरे नाही लागले त्याला पण जिवंत येतं झाडं सर्व.
हम्म. सगळे झाड जिवंत आहे त्या स्टेजला आहे.
हम्म. हम्म.
एवढं पाणी जास्त म्हणून पण.
हो.
एस एस एम खताचा रिझल्ट वाटतो तुम्हाला.
असायलाच पाहिजे दुसरं तर मी काही केलं नाही याच्यात.
बरोबर. तेवढाच एक खताचा डोस दिला आहे त्याच्यामुळे आहे तसेच झाड आहे सगळे.
हा. हा.
मेलेले नाही.
मेलेले.
आणि त्यांना पण आता थोडे कमी का ना फुलं लागताय.
लागतं
ती एक फवारणी झाल्यानंतर एल एस ची पूर्णपणे तुम्हाला प्लॉट पूर्ण ग्रीन दिसेल.
नक्की.
बाकी स्टेज सारखा सगळा. त्याला उत्पादन पण पाहिजे तसं मिळेल तुम्हाला.
मी त्या.
अजून अं, काय सांगाल वेगळेपण याच्यामध्ये?
आणि याची पानांची साईज वगैरे ग्रीनरी
पानांची साईज चांगली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं मला याची हाईट आणि जे ब्रँचिंग आहे ते समाधानकारक वाटते.
हो.
त्याच्यामुळं ते आता ह्याच्यातून म्हणजे पोत्यात उतरायला काही उशीर लागणार नाही.
आता ह्या स्टेजमध्ये चांगलं दिसतंय म्हटल्यावर पुढं पण ते चांगलं उत्पादन देणारच आहे.
चांगलं देणारच.
म्हणजे ह्या स्टेजला जर आता हे उत्पादन दिसतंय आपल्याला तर हे शंभर टक्के पोत्यात पण चांगलंच उतरणार आहे.
उतरायलाच पाहिजे.
दरवर्षी किती उत्पादन निघतं तुमचं?
आमच्या इकडे एकरी समजा चना सहा क्विंटलपासून दहा क्विंटलपर्यंत होतो.
एकरी.
एक
तुम्हाला काय वाटतं या वर्षी ह्या शेतामध्ये तुम्ही मागच्या वर्षी किती काढलंय?
मागच्या वर्षी सहा सातशे झाडचे होतीच आपले.
सहा सात क्विंटल. या वर्षी किती निघेल? काय वाटतं तुम्हाला? झाडाची हाईट पाहून फुलर पाहून त्याचे ब्रांचिंग पाहून.
नाही. आता माझ्यापेक्षा तुम्ही जास्त शेतातले व्हिजिट देता. आता तुम्हीच सांगा की बा याच्यात नेमकं किती होईल.
आमच्याकडे तर सर बाकी पिकांमध्ये चांगलं उत्पादन घेतात. चण्यामध्ये चांगला अनुभव आहे त्यांचा सर. किती निघेल?
नक्की दहाच्या जवळपास निघायलाच पाहिजे.
दहा क्विंटल तर आरामात निघणार आहे.
नक्की.
आपण आपण तेव्हाही पण एक व्हिडिओ करू आणि मी
नक्कीच.
नक्की नक्की.
नॅचरली तुम्हाला सांगेल की बा हे याचे रिझल्ट हे उतरले एवढे.
बरोबर आहे. शेवटपर्यंत आपण याचा फॉलोअप घेणार आहोत. बरोबर. तर एकंदरीत हा जो अनुभव आहे हा चांगल्या पद्धतीचा आहे. लवकर सर तुम्हाला काय वाटतंय?
साहेब पंचेचाळीस दिवसाच्या मानाने जी हाईट आहे त्याच्यामध्ये जे फुटवे आहे म्हणजे खाली मातीमध्ये जे पोषण गेलं का नाही त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टी प्लॉटवर दिसतात.
हा. हो. बरोबर. बरोबर.
हां, आणि अजून याच्यानंतर आपण पुढचे जे व्हिडिओ घेऊ आपण लहान लहान क्लिप नंतर आपण दिसणारच आहे त्याच्यामध्ये.
हो हो हो. नक्कीच सगळा अनुभव आपल्याला तेव्हा मिळणार आहे. तर ह्या भागामध्ये मालेगाव तालुक्यामध्ये मार्गदर्शक म्हणून लवकर साहेब आहेत. सर तुमचं नाव पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा ना.
सर आपल्या दुकानचं नाव आहे नाथांजली कृषी सेवा केंद्र डोंगरकिनी. ज्याही शेतकऱ्यांना SCT वैदिक संदर्भात अ, माहिती लागेल त्यांनी संपर्क करावा.
ज्या शेतकरी मित्रांना चना अनुभव चना पिकाविषयी माहिती हवी असेल किंवा अनुभव विचारायचा असेल तर सरांना नक्कीच त्यांनी फोन करावा. पण त्यांचा वेळ घेऊन फोन करावा. <laughs> चालेल धन्यवाद.